हरे कृष्ण मित्रांनो, तर आज आपण आहोत ओझरमध्ये. ओझरच्या ashtavinayak चे दर्शन करण्यासाठी आलो आहेत. आपण इकडे मुक्काम केला, स्टे केला आणि आता सकाळचे वाजले आहेत 6 आणि आता जाऊया आपण गणपती बाप्पाचे दर्शन करूया आणि त्याच्यानंतर लेण्याद्रीचा गणपती याचे दर्शन करणार आहोत. आणि आई आवरलं का तुझं? सगळे गेले तर रेडी खाली, आपणच उशीर झालोय.
5 मिनिटं.
ओके
त्या मॅडमचं वगैरे झालं का बघ?
ठीक आहे, चलायचं काय?
हो चला.
चला
रूमला बाय बाय. हे बंद वगैरे करायचं नाही का?
कर बटन बंद कर. मॉर्निंग चाय या मित्रांनो, चहा घ्यायला. पाठीमागे उभी आपली बस आणि बाजूलाच हे हॉटेल ज्या ठिकाणी आपण रात्री स्टे केला. आणि ही आहे मेन गेट, म्हणजे इथूनच आपण काल रात्री आलो आणि इथून पुढे आहे मंदिर. आणि आपला नाश्त्याची सोय चालू आहे सध्या, मी दाखवतो. इकडे चालू आहे आपला नाश्ता आणि ही आपली गाडी डिक्कीमधून किचन काढून इकडे हा सर्व नाश्त्याचं नियोजन चालू आहे. आणि आपल्या आईसाहेब बसले तिकडे आणि वरती मॅडम बघा. झालं का नाही तयारी अजून? या मग खाली, बंगल्यातून उतरा खाली. काकू आज काय नाश्त्याला?
काय पोहे केले?
पोहे आहेत का? वा वा.
आपली
आपली लॉज जिकडे होती तिकडून एक जवळपास अर्धा किलोमीटरवरती मंदिर आणि पाठीमागे उभी आहे बस. आणि आज आम्ही सगळ्यात उशिरा बसमधून उतरलोय पहिल्यांदा, कारण की आईचा चष्मा भेटत नव्हता. आईचा चष्मा रोज हरवतो आणि रोज भेटतो. चष्मा कुठे, कानाला बांधायचं कुठे, अशा सर्व काही गोष्टी असतात. आणि आता आपण ashtavinayak च्या विघ्नहर्ता गणपती मंदिराकडे चाललोय.
सुंदर दर्शनाला चाललो सकाळी सकाळी फ्रेश. चला तुम्ही पण या दर्शनाला.
हार वगैरे मस्त घेतले तर तुम्ही सगळ्यांनी.
हो हो, छान.
समोर आहे विघ्नहर्ता मंदिर, ओझरचा विघ्नहर्ता.
चला चला.
किती सुंदर आहे बघा, सुंदर.
सकाळी आपण निघालो तेव्हा किती पाऊस होता आणि आपण आलो तर बंदच झाला.
हो बघ ना, देवाला कसं पडत आकाश आपलं किती सुंदर दर्शन होते प्रत्येक ठिकाणी.
हा, आतमध्ये तर शूटिंग नसेल, इकडूनच दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
खूपच सुंदर दर्शन.
सगळीकडे कुठे पण जावा गर्दी नाहीच आहे आपल्यासाठी.
हो, कुठं पण जावा सुंदर दर्शन होतं आपलं.
आणि पाऊस सुद्धा लगेच शांत होतो.
हो पाऊस, हो खूप खूप पुण्यवान आहेत आम्ही, म्हणजे असल्या पावसाळ्यात सुद्धा इथं एवढ्या कोकणामध्ये सुद्धा आमचं खूप सुंदर दर्शन झालं.
का होतं आपलं दर्शन नीट माहिती? सकाळी सकाळी दर्शन.
आणि आम्ही खरंच आभारी आहे गणपती बाप्पाचे की आम्हाला खूप सुंदर दर्शन देतात बाप्पा. त्याच्यामुळं गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया. ओझरच्या विघ्नहर्त्याचे सुद्धा खूप छान असे दर्शन झाले. बिलकुल गर्दी नव्हती. आणि आज सकाळी आम्ही उठल्यापासून पाऊसच पाऊस होता, पण दर्शनाच्या वेळेस बघू शकता एकदम पाऊस थांबलेला आहे. हा फक्त आपल्या दर्शनासाठी गणपती बाप्पा आपल्यासाठी सोय करतात म्हणावं लागेल. विघ्नहर्ता पुन्हा बोलो तुझ्या चरणी.
वा, एवढं सुंदर दृश्य आहे. आपल्या पिल्ल्याला आणल्यावर किती मस्त वाटेल ना.
इकडे नदी, पार्किंग आणि बाजूलाच आपले विघ्नहर्त्याचे गणपती मंदिर. सकाळी 9च्या दरम्यान आम्ही निघालो लेण्याद्रीच्या गणपतीला.
ओझरच्या विघ्नहर्ताचे दर्शन झाल्यानंतर आता आम्ही आलो आहे लेण्याद्रीच्या गिरिजात्मकाचे दर्शन करण्यासाठी. लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपती. आणि आता गाडीतून सगळे उतरत आहेत आणि पाठीमागे हा जो डोंगर दिसतो तुम्हाला, त्या डोंगरावरतीच आहे गणपतीचे दर्शन, गिरिजात्मकाचे दर्शन करायचे आहे आपल्याला. मी पण पहिल्यांदा आलो, त्याच्यामुळे मला सुद्धा माहिती नाही आहे किती उंच आहे ते. आता गेल्यानंतर लक्षात येईल. चला तर बघूयात. आता आम्ही चाललो आहे लेण्याद्रीच्या गणपतीला, गिरिजात्मकाला. आणि हा आहे लेण्याद्रीला जाण्याचा रस्ता आणि समोरच हे आहे मोठे डोंगर, ज्या ठिकाणी आहे लेण्याद्रीचा गणपती. लेण्याद्रीच्या खूप सुंदर अशा पायऱ्या आहेत आणि जर पायऱ्यांनी कोणाला जाता येत नसेल तर डोलीसुद्धा आहे. 1000 रुपये चार्जेस लिहिलेले दिसत आहेत, बहुतेक काय कमी जास्त करतील. आई जायचं तुला डोलीने? थोड्याच पायऱ्या चढल्यानंतर आहे हे तिकीट काउंटर. किती तिकीट आहे बघूयात. प्रवेश शुल्क 25 रुपये फक्त. तिकीट काउंटरवरती 25 रुपयाचं तिकीट कॅश किंवा ऑनलाईन पण तुम्ही तिकीट बुक करू शकता. ऑनलाईनवरती तुम्हाला 10 रुपयाची 5 रुपयाची सूट भेटेल, म्हणजे 20 रुपयाला एक तिकीट पडेल. आणि आम्ही दोघं असल्यामुळे आम्हाला 10 रुपये सूट भेटले. घ्या तुम्ही पण तिकीट आणि चला येऊयात. एक स्टॉप झाला एवढ्यातच
हो, एक स्टॉप झाला आणि आता
आणि पायऱ्या खूप खडी असल्यामुळे जरा जास्तच थकायला होतं.
त्याच्यामुळं मला दम लागतो.
हां, आई गेली पुढे, कारण की मी तिकीट काढत होतो ऑनलाईन, त्याच्यामुळे मला थोडासा वेळ लागला. अजून तरी आई मला दिसत नाही इकडून.
आई फास्ट पुढे गेली.
हां, थोड्याशा पायऱ्या राहिल्या ते बघा. आणि पाऊस पण आला, पण पावसात भिजायच्या आधी मंदिरात पोहोचावं लागेल. आणि पाठीमागे बघा आम्ही किती उंच आलोय. आई आलो मी. खूप फास्ट आलीस तू आई. फायनली मी वरती चढलो. 20 मिनिटामध्ये वरती आलो मी. आणि पाठीमागे हा लेण्याद्री पर्वत. आणि आई अजून पण येते खालून, कारण आई थोडंसं स्लो चालते ना.
आई इकडं बघ, पोचलो का? चला पाऊस येतो, भिजू नका. महाराज चॅलेंज करत होते, तुम्ही चढू शकत नाही. आलो का नाही? वरती आल्यानंतर आईचा आराम चालू आहे आणि हा मस्त असा पाऊस पडतोय. तिकडून वरती आल्यानंतर समोरच हा आहे लेण्याद्रीचा गणपती. वरच्या स्लॅबला कसं केलं असेल ना त्यांनी खोपे.
आता येतील परत.
हा, आपण गेलो होतो त्या ठिकाणी, त्याच ठिकाणी आहे मंदिर.
लेण्याद्रीचा म्हणा गणपती.
आई बघा कुठे पोहोचली,
झाल्या दोन दर्शन झालं.
खाण्यासाठी खाण्यासाठी
एकदम माझ्या बाजूनी वानर सेना.
काढ काढ फोटो. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे तुला? खायला पाहिजे? खायला पाहिजे?
इकडे पण एक आहे, हे बघा पाठीमागून अजून एक.
खायला दे, खायला दे.
अरे बापरे.
हा चल.
जाताना वरती जाताना आपल्याला लागले होते 20 मिनिटं. आता खाली जाताना बघूया किती वेळ लागतो ते, कारण खाली उतरताना नक्कीच वेळ कमी लागतो.
फायनली आईला ओव्हरटेक केलो मी, ते पण अर्ध्यामध्ये.
हा, मी हळू चालली माहितीये का?
अच्छा,
हा, मी तुझ्यासाठी हळू चालली.
खोटं बोलू नकोस आई, नुसतं खोटं बोलायला शिकले जेव्हापासून मी व्हिडिओ काढतोय. समोर बघू शकता हा एक्झिट पॉईंट आणि फक्त 10 मिनिटामध्ये, फक्त 10 मिनिटामध्ये आम्ही वरून खाली आलो आणि जाण्यासाठी जवळपास 20 मिनिटं लागले. आणि देवाची कृपा बघा आई, पाऊस
नाही, जाताना पाऊस नाही, येताना पाऊस नाही.
जाताना पण नाही, येताना पण नाही. जाताना फक्त 2 मिनिटासाठी पाऊस आला होता.
तेव्हा वरती पोहोचलो त्यावेळी. हा. हो.
हा,
पुढं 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 ढकलत नाही.
आपण आलो एंट्री पॉईंट, ज्या ठिकाणी आपण तिकीट काढलो होतो. तुम्ही पण जर मित्रांनो आलात तर ऑनलाईन तिकीट काढा, कारण की 5 रुपये म्हणजे तुमचा चहा पाण्याचा झोल होऊ शकतो ऑनलाईन काढल्यामुळे. आणि ऑनलाईन काढल्यामुळे काय होतं, खिशातून पैसे गेल्यासारखे पण वाटत नाहीत. <laughs> चलो पोहोच गए अपने मंजिल पर.
आणि ही एक असे मिळून 50 दोन
नाही, वेगवेगळे घे नाही. काय घेतलं?
काही नाही, बाटली.
बिसलरी. ashtavinayak यात्रेला आल्यापासून पहिल्यांदा घेतलं बिसलरी.
हो, आणि इतके दिवस सारखं पिलेलं कुठलेल्या
<laughs> ते जारचं.
जास्त नाही बाटल्या, मी चार ठिकाणी पाच पाच सहा ठिकाणी घेतली मी.
फायनली पार्किंगमध्ये आलो आणि चढताना आपल्याला लागले 20 मिनटं आणि उतरताना फक्त 10 मिनटं. आणि आता आम्ही आलो आहे पार्किंगमध्ये. खूप छान वातावरण आहे, सुंदर वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. चला आता पुढच्या गणपतीला, पुढचा गणपती कोणता आहे बघूयात.